नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण नगर जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या वकाली 1022 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 150, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 875. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 2200 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1725, सर्वसाधारण भाव मिळाला 1550. पुढील बाजार समिती संगमनेर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 9112 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 2061, सर्वसाधारण भाव मिळाला 1130. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 3400 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1784, सर्वसाधारण भाव मिळाला 1570. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 8855 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त 1900, सर्वसाधारण 1600 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 21,688 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1350. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.